मित्रांनो, आज आपण एकूण पाच जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या पाचही जाहिराती अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत. येथे शिक्षण सेवक, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर संचालित प्रबुद्ध भारत प्राथमिक विद्यालय, लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर. पीपल्स एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक शिक्षण संस्था संचालित प्रबुद्ध भारत प्राथमिक विद्यालय, लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर ही 100% अनुदानित प्राथमिक शाळा आहे. या शाळेत रिक्त झालेल्या जागेवर शिक्षणसेवक पदाची नेमणूक करणे आहे. तर येथे रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे शिक्षणसेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता D.Ed तसेच TET उत्तीर्ण आवश्यक. वयोमर्यादा 24 ते 38 वर्ष. तर पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता संस्थेच्या कार्यालयात मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या सर्व जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात बघूया. राष्ट्रीय शिक्षण प्रसारक संस्था अमळनेर, जिल्हा जळगाव या अल्पसंख्याक व अल्पभाषिक शैक्षणिक संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या नॅशनल उर्दू हायस्कूल अमळनेर, जिल्हा जळगाव या उर्दू माध्यम माध्यमिक शाळेकरिता खालीलप्रमाणे पद भरणे आहे. ही पदे 100% अनुदानित आहेत. पदाचा तपशील बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक पूर्णवेळ. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed विज्ञान. इयत्ता 9वी ते 10वीकरिता हे पद आहे आणि यासाठी एक पद रिक्त आहे. दुसरे पद आहे शिक्षण सेवक पूर्णवेळ. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed Urdu इतिहास. इयत्ता 9वी ते 10वीकरिता हे पद असणार आहे आणि यासाठी एक जागा रिक्त आहे. उर्दू व इंग्रजी भाषेचे ज्ञान, शाळेत शिकवण्याचा अनुभव आणि संगणक ज्ञान असलेले अनुभवी उमेदवाराने स्वतःच्या हस्ताक्षरात अर्ज व आवश्यक प्रमाणपत्रांच्या प्रमाणित झेरॉक्स प्रतीसह 15 फेब्रुवारी 2025 शनिवार रोजी सकाळी 11:30 वाजता नॅशनल उर्दू हायस्कूल, शाळा क्रमांक 6, कुंटे रोड, अमळनेर येथे स्वखर्चाने मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. ही दोन्ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. त्यासाठी येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे.
तिसरी जाहिरात आहे जय भवानी युवक मंडळ, शिवापूर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला द्वारा संचालित जय भवानी विद्यालय, निपाणा, तालुका अकोला ही 100% अनुदानित शाळा आहे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांच्या मान्यतेने आणि शासन नियमानुसार हे पद भरायचे आहे. इथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC, MSCIT, typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. पदाचा प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी शासकीय नियमाप्रमाणे वेतन दिले जाईल. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्राच्या मूळ प्रतींसह व एक झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने विद्यालयात दिनांक 17 फेब्रुवारी 2025 सोमवार रोजी प्रत्यक्ष मुलाखतीस दुपारी 12 ते 3:30 या वेळेत उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, हे पद 100% अनुदानित आहे. त्यासाठी येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. चौथी जाहिरात आहे Sheth TJ Education Society, Sheth NKTT Junior College of Commerce and Sheth JTT Junior College of Arts and Science, Kharkar Aadi, Thane या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेच्या 100% अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात खालील पदावर नियुक्ती करायची आहे. इच्छुक उमेदवारांनी शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 दुपारी 2 वाजता अर्ज व मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. वेतन व भत्ते महाराष्ट्र शासनाच्या विहित नियमानुसार लागू राहतील. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे सहाय्यक शिक्षक, विषय आहे वाणिज्य. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MCom B.Ed second class. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. दुसरे पद आहे सहाय्यक शिक्षक, विषय आहे भौतिकशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed second class. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. तिसरे पद आहे सहाय्यक शिक्षक, विषय आहे इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed second class. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. चौथे पद आहे सहाय्यक शिक्षक, विषय आहे इतिहास. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed second class. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. पाचवे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 10वी पास, तसेच भौतिक, रसायन, जीवशास्त्र विषयासह. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. पाचवी जाहिरात आहे अतुल शिक्षण प्रसारक मंडळ, नांदेड, तालुका जिल्हा नांदेड संचालित राजर्षी शाहू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, मुदखेड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, लातूर विभाग, दिनांक 5 फेब्रुवारी 2025 अन्वये ही पदे भरण्यात येणार आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया.
पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC. हे पद 20% अनुदानित आहे. पदाचा संवर्ग दिलेला आहे EWS किंवा SEBC. तरी वरीलप्रमाणे पात्रताधारक व इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक कागदपत्रांच्या मूळ व दोन सत्यप्रतीसह स्वखर्चाने राजर्षी शाहू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, मुदखेड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथे दिनांक 11 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार रोजी दुपारी ठीक 2 वाजून 15 मिनिट ते 5:30 या वेळेत उपस्थित राहायचं आहे. नोट: उच्च शिक्षित व महिला उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या गरजू मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कुणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.